मंडळी इकडे बघा साफसफाई करायला आम्ही घेतली आहे, सुरुवात केली आहे. हे बघा मस्तपैकी, हे बघा, पण लाईट गेली आहे, लाईट नाही आहे, त्याच्यामुळे हे बघा जरा प्रॉब्लेम होतोय. तर हे बघा चेतन पण इकडे साफसफाई करतोय. हे बघा चेतनचं इकडे चालू आहे, माझं इकडे चालू आहे.
हो, हे बघा याचा मस्त उपयोग होत आहे.
चेतन हे काल घेऊन आलाय डीमार्टमधून.
हे मस्त पैकी साफ करायला बघा बरं पडतं इथं.
हे बघा असं मस्त साफ करायला बरं पडतंय असं म्हणतोय. हे बघा सगळं करतोय जरा आम्ही सर्व साफसफाई, आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर लवकर लवकर.
ते आम्हाला इथे कलरचं करायचं आहे.
लाईट नाही म्हणून जरा लाईट नाही म्हणून जरा प्रॉब्लेम होतोय, म्हणजे स्वच्छता करायला अंधार अंधार होतोय ना, नाहीतर मग जरा झालं असतं लवकर.
हा कलर खराब झालाय ना, करायचा आम्हाला.
आणि इकडे बघा एक गंमत दाखवते तुम्हाला. ही कुठली साफसफाई आहे हो जरा सांगा मला. हे बघा, हे बघा, हे झोपून करतोय. हे बघा अशी साफसफाई. हे बघा काय चालू आहे बघा. तो तो कसं काढणार त्याच्या खालचं, म्हणून झोपलाय तो. आणि ते काल घेऊन आलाय, त्याने ते बघा साफ करतोय.
हम्म. हे बघा, सगळी धूळ चांगली होते.
आणि सगळी धूळ वगैरे बघा इकडे दिसते तुम्हाला. हे बघा किती, हे बघा आम्ही काढतोय अशी. तसं आम्ही वरवर साफ करत असतो त्यामुळे तेवढं नाही, पण आम्ही करतोच, कारण केलं पाहिजे ना, त्याशिवाय मध्ये स्वच्छ नाही दिसणार, म्हणून जरा असं करून घेतोय.
तर मंडळी इकडे बघा आता काय चालू आहे ते. ममताचं बघा काय चालू आहे. माझं तर मी तर माझी साफसफाई चालू आहे, तुम्ही बघितलंच असेल. ममताचं बघा काय चालू आहे. हे बघा ममता काय करते बघा. तिचा हा जो मेकअप बॉ हे आहे ना वॉर्डरोब, तो मला साफ करून घेते बघा कशी. हा ममता. <laughs> हॅलो सर्वांना.
हॅलो सर्वांना, आमचा आज डे आहे ओनली साफसफाई.
साफसफाईचा, दिवाळीची साफसफाई आपली चालू आहे बघा.
येस.
माझ्या इथे बघा मी इथे भिंती पण पुसून घेतल्यात अर्ध्या इथपर्यंत. तर इकडे बाकी आहेत पुढच्या इकडच्या पुसायच्या. अनामिका पण सगळं इथे थोडं हे उडवते ना खाते वगैरे, ते सगळं पुसून काढलं. इथे बघा कसं वाटतंय क्लीन.
अनामिकाने मग किती काय काय केलं.
तुम्ही सांगा कसं वाटतंय ते. इकडे पण सगळं पुसून घेतलं या पण साईडच्या भिंती. आणि ममताचं इथे वॉर्डरोब क्लिनिंग चालू आहे तिचं, ते पण मदत करते मला. हे सगळंच पुसून घेत आहे ममता इकडे कपाट वगैरे. तर तुमची पण साफसफाई चालू आहे की नाही मंडळी, तुम्ही नक्की सांगा काय करा चालू आहे तुमचं. आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा मंडळी, लाईक करा व्हिडिओ आमचे, सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी, आणि आम्हाला सपोर्ट करा. Mamta Anamika Vlog एवढी मेहनत घेते ममता, तिला नक्की सपोर्ट करा.
हो
आणि कोणी नवीन असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा.
आम्ही बघा हे करता करताच आम्ही हे पण करतोय, शूट पण करतोय.
व्हिडिओ पण बनतोय बघा.
हा म्हणजे तेच ना,
आणि आम्हाला वेळ खूप कमी मिळतो, त्याच्यामुळे बघा लाईव्ह पण आमचा कमी होता.
आणि म्हणजे वेळ कमी मिळतो आणि तरी पण त्यात
बघा आज आता दुपार वाज झाल होत आली आहे बघा, आम्ही अजून जेवलो पण नाही आहे, आमचं हेच चालू आहे काम.
तेच ना, जेवलो पण नाही, सर्व कामच चालू आहे तिकडे. आणि ती कामं करता करताच आम्ही हे पण करतो, शूट पण करतोय, थोडंफार असं चालू आहे आमचं.
हे पण करतोय, शूटिंग पण करतोय.
तर सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांनी लाईक शेअर करा जास्तीत जास्त.
येस, सपोर्ट करा. येस मंडळी, तर चला मी पण आता ह्या साईडचा भिंती सगळ्या पुसून घेतो. आणि तुम्ही पण सांगा तुमची काय साफसफाई चालू आहे दिवाळीची.
हे आपण काढून टाकू त्याच्यात, जाऊ दे. आणि मंडळ इकडे बघा आता चेतन आहे ना घेतोय क्लीन करून. हे बघा आता चेतन ही भिंत घेतोय क्लीन करून. आता सर्व अशा भिंती आम्ही पुसून काढतो. हे बघा पूर्ण अशा. आणि मग त्यानंतर इथे बघा किती कपडे वगैरे धुतले मी. हे बघा दिसतात तुम्हाला, हे बघा पूर्ण कपडे वगैरे धुवून काढले एवढे सर्व. आणि मग आता हे बघा सर्व साफसफाई करतोय, कशी अशी साफसफाई करत. आता जस्ट कपडे धुतले आणि ते फक्त आता ड्रायरला लावणार, पण आता नाही लावणार. हे पूर्ण ही भिंत हे बघा पूर्ण अशी क्लीन वगैरे करून झाली ना आमची, हे बघा पूर्ण पुसून. तर त्यानंतर हॉलमध्ये करणार आहे. हे बघा सर्व साफसफाई हॉलमध्ये करायची आहे. हॉल सगळं करून घेतला. आता बेडरूम तर झालंय, काय टेन्शन नाही. आणि आता आम्ही आता जेवण घेणार आहे, कारण घड्यात वाजलेत अडीच, पावणे तीन झालेत.
खूप उशीर झाला. सकाळी जरा लवकर घेतलं असतं तर बरं झालं असतं, पण म्हणतात ना राईस मी बनवलं याच्यामध्ये एक डब्बा. आणि आता अळू आहे ना, हे बघा त्याला मी हे बघा गरम क हे करते आहे, त्यालाच आता गरम करत ठेवलं हे बघा. आणि अळू आणि आता मी हे भात एवढंच खाणार आहे आता. आणि हे बघा ताक दही वगैरे आहे सगळं, हे बघा, पण अळू पण थंड असतं ना, म्हणजे जास्त नाही काय खायचं थंड. भात आणि अळूच खाणार आहे आता आम्ही. आणि संध्याकाळी बघू काय तिचं सर्व काय असेल ते. हो की नाही चेतन? चेतन पण खूप मेहनत करतोय बघा, चेतन मला हेल्प करतो. आम्ही दोघं जण मिळून करतो काम, कारण काय एकट्याला तेवढं पॉसिबल नाही आहे स्वच्छ करणं. इकडे सर्व भांडी वगैरे पण घासून ठेवते, हे पण सगळं माझं चालू आहे. हे बघा सर्व असं सर्व स्वच्छ हे पण करते मध्ये आधे. आणि हे पण डबे वगैरे छानपैकी हे बघा ठेवले, धुवून घासून पुसून सर्व झालेलं आहे. याच्यामध्ये पण सामान ठेवले टाकीत, ते पण झालं. किचन जरा साफ करायचं आहे, त्यामुळे हे बघा हे असं सर्व ठेवले, अजून काही झालं नाही. आधी म्हटलं हे सर्व होऊ दे, त्यानंतर ते करणार. हे बघा अशा पद्धतीने हे सुकलेले कपडे आहेत ते आता जरा काढून वगैरे घ्यायला हवेत. हे बघा आता इकडे बघा सर्व इकडच्या भिंती वगैरे झाल्यात पुसून, हे बघा असं मस्तपैकी. आणि घड्यात वाजले तेव्हा सव्वा चार झालेत मंडळी. इकडची भिंत राहिली आहे ही वाली, आता या साईडचं पूर्ण जरा पुसून घेतो. हे बघा सर्वच काढलंय सर्व, हे बघा असं. बापरे बघा घर म्हटलं ना काय विचारू नका. आपण म्हणतो घर मोठं पाहिजे मोठं पाहिजे, पण जेव्हा साफ करतो ना तेव्हा समजतं भर घर केवढं पाहिजे ते आपल्याला. मस्त हे पण सगळं स्वच्छ करून काढलंय हे बघा ह्याच्यातून असं. आणि बाहेर आहे बघा मस्त जरा, आज पाऊस नाही आहे, जरा थोडंसं ऊन पडलंय, तर जरा घेतो जरा थोडंसं इथे आवरून, का मग झालं. खूप कंटाळा मित्रांनो सकाळपासून, काय विचारू नका. हे साफसफाई आपण म्हणतो पण ती <laughs> जामच हे होतं साफसफाईमध्ये, काय विचारू नका बापरे. तर मंडळी संध्याकाळचे बघा सात वाजलेत आता. हे बघा हे बघा संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि आमचं अजून काही आवरलं नाही आहे. चेतन पण इकडे तिकडे काय ना काय करतोय, चालू आहे अजून. हे बघा हे लावायचं आहे व्यवस्थित, हे बघा सर्व असंच सगळं पडलंय. आणि आम्ही का तिकडे बसली आहे जरा. हे बघा असं जरा आत्ताच लादी वगैरे पुसून घेतली, मगाशी झाला अर्धा तास. छानपैकी खुर्च्या वगैरे सगळं धुवून काढलं, विचारूच नका, ए टू झेड याच्या खालून वगैरे पूर्ण सगळं बेडच्या सर्व काढलाच आम्ही, पूर्ण स्वच्छ करून घेतलं साफ वगैरे. हे सर्व ह्याच्यामुळे झाले पावसामुळे. तर बघू आता ते बाहेरून कधी करणार तेव्हाच. हे बघा असं स्वच्छ लादी वगैरे पुसली. इकडचं फक्त राहिलं आता किचनचं, हे बघा फक्त आता किचनचा पसारा काढायचा आहे आम्हाला, एवढा राहिलेला आहे. बघू आता आता जमलं तर करणार, नाही तर मग उद्या वगैरे असं करू. आणि जस्ट आताच कपडे वगैरे सुकत घातले, हे बघा स्वच्छ. आणि हे फक्त कवर काढणार आहे आता धुण्यासाठी मी. ते बघा सगळे पडदे वगैरे सगळं हे करून टाकले, माहिती आहे का, स्वच्छ स्वच्छ. डस्टिंग म्हणजे म्हणतात ना, धूळ एवढी झाली होती ना काय विचारूच नका, बापरे. आता जरा चहा वगैरे घेतली आम्ही, जरा चेतनने दिवाबत्ती वगैरे केली. त्यानंतर चेतन जरा बघतोय ते त्याला रंग काढायचा होता ना दरवाजाला बाहेर, तर बघतोय आहेत रंग का घेऊन यावं लागतील. आम्ही दोन चेतन म्हणतो बऱ्याच वर्षापासून म्हणतोय आम्ही काढायचे काढायचे, पण ते काय जमलंच नाही काढायचं, काय नाही काहीतरी म्हणजे म्हणतात ना निघायचं आणि मग नंतर राहून जात होते. त्याच्यामुळे म्हणतो ह्या वर्षी तरी हे करूया म्हणून. गेल्या वर्षी पण आम्ही बघत होतो काढायला, पण काही जमलं नाही, <laughs> शेवटी राहूनच गेलं. असं म्हणतो नंतर करू नंतर करू, आणि मग ते होत नाही. आणि आत्ताच हे बघा कपडे वगैरे सुकत घातले, सर्व झालंय माझं काम. ओले आहेत कपडे ते बघा, आत्ताच कपडे वगैरे सुकत घातले, ते दिसतात तुम्हाला लटकतात तिकडे. काय चेतन कसं वाटतंय तुला?
प्रसन्न वाटतं.
छान वाटतं एकदम ना, एकदम स्वच्छ स्वच्छ एकदम एकदम मस्त वाटते. फक्त किचन राहिले ते आता बघू. आज जायचं होतं आम्हाला इकडे काय म्हणतात ते मार्केटमध्ये, आज शनिवारचा बाजार असतो ना, मग असं विचार करत होतो जायचं, पण म्हटलं खूप असं कसंच तरी व्हायला लागलंय आता सर्व सकाळपासून काम करून करून फिरून फिरून. त्यानंतर परत सर्व ते आता परत हे घालून ठेवलेत निरमाच्या पाण्यामध्ये, नसतात काही फुलं वगैरे आर्टिफिशियल सर्व, ते सर्व घालून ठेवले. नंतर मग ते धुवेन रात्री वगैरे असं करेन. आणि हे बघूया जे आणलंय ते सोफा कवर घालून कसं वाटतं ह्याच्यावर.
हे धुवायला काढायचे ना
चेतनला कलर काढायचा असं इकडे, म्हणजे असं फॅनला वगैरे डोरला वगैरे बाहेरच्या सेफ्टी डोरला असं म्हणतोय तो. आता बघू काय ना कसं जमतंय ते.
याला
त्याला नको ते राहू दे, बघू आता कसं होतंय तसं हळूहळू करणार, कारण की सगळंच एकदम पण जमत नाही ना. <laughs> बघ काय करतोय बघा चेतन, धुपटून काढतोय धुपटून, आहे की नाही चेतन?
हो
बघा एकदम हे करतोय असं, त्याच्यातून धूळ धूळ येते ना म्हणून हे करतोय. तसं पण जास्त धूळ नाही म्हणा, पण ना जो कच हे येतो ना वारा येतो ना बाहेरून जास्त या साईडने, त्याच्यामुळे धूळ येते आतमध्ये आमच्याकडे, असं होतं ते. आणि मग पूर्ण आम्ही पलंग वगैरे खाली करून स्वच्छ करून घेतलाय साफ मस्तपैकी. बघा इथं बघा, इथं बघा, इथे आली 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 सोनू आली, सोनू आली, ये ये ये. आणि इकडे बघा चेतनचं आता हे चालू आहे, ते बघा चेतन हे काढतो एक्झॉस्ट फॅन वगैरे सरा, हे सर्व पुसून वगैरे घेतलं इकडचं सर्व, हे बघा असं स्वच्छ केलंय वरचं वगैरे मस्त, ते बघा दिसतंय ना तुम्हाला क्लिनिंग हे वगैरे. हे बघा इकडचे सर्व डबे वगैरे काढले धुण्यासाठी घासण्यासाठी, हे सगळे मी घासून वगैरे पुसून वगैरे लावलेले आहेत सर्व. हे बघा अजून सगळे लावायचे आहेत बाकीचे दे असं. आणि आता ह्याला जरा घालून ठेवणार आहे निरमाच्या पाण्यामध्ये. हे बघा बाकी सर्व सामान असं ठेवलंय. रात्रीचे वाजलेत आता पावणे नऊ, आणि आता हे बघा इकडे पावणे नऊ काय नऊ झाले बघा, पाणी पण आलंय ते बघा, पाणी सुद्धा आलंय. आणि अनामिकाला बसवले जरा तिकडे, ते बघा छानपैकी अनामिका तिकडे बसली आहे जरा. आणि हे सगळं आवरून घेतलंय बघा मस्तपैकी आम्ही. आणि इकडे सर्व काय विचारू नका, पसारा पसारा <laughs> पसारा पसारा चालू आहे, पसारा पसारा, हो की नाही चेतन?
हो.
तर अशा प्रकारे इकडे पापड दिले त्यांनी. आणि हे आहे रायता, हे आहे लिंबू कांदा वगैरे ह्याच्यामध्ये, हे बघा अशा मस्तपैकी. तर चला जेवण घेतो आम्ही पण, तुम्ही या सर्वांनी जेवायला. हे बघा छान आहे मस्त, व्हेज सर्वच मिक्स असतं याच्यामध्ये, पनीर सर्व व्हेजिटेबल्स वगैरे अशा हे बघा मिक्स असतात सर्व, हे बघा अशा प्रकारे.
या मंडळी सर्वांनी जेवायला.
तर या सर्वांनी तुम्ही पण जेवायला आमच्यासोबत, हो की नाही? जेव जेव. आणि रात्रीचे इकडे बघा वाजलेत आता अकरा. जेवण वगैरे झालं आमचं, जरा जेवण वगैरे घेतलं आणि जरा भांडी वगैरे घासली. आणि मी म्हटलं जरा हे ट्रॉल्या वगैरे आहेत ना, जरा म्हटलं हे साफ करून घेऊया बाहेरच्या साईडने जरा, कारण की म्हटलं हाताबरोबर होऊन जाईल ना काम. हे बघा अशा प्रकारचे डबे वगैरे घासून थोडे अर्धे लावले आहेत, अर्धे वाळायला ठेवले आहेत पूर्ण. हे बघा इकडपासून चेतनने सर्व घेतलंय स्वच्छ करून मस्त. वरचं सगळं झालंय, आता फक्त किचन कट्टा आहे ना त्याच्या खालचं आतलं सर्व राहिलंय आमचं स्वच्छ करायचं. खूप कंटाळा आला होता दिवसभर, कुठे दिवस गेला काय आम्हाला पण कळलं नाही.
तर अशा प्रकारे मी पण आत्ता करते आहे. हे बघा, म्हटलं करून घेते थोडंसं. आणि बाहेर ॲक्च्युली ना काहीतरी वाजवत आहेत मोठ्याने, बँजो का काय माहीत नाही, कोणाचं बड्डे आहे मुलाचा का कोणाचं लग्न काय समजत नाही. खूप मोठ जोराने हे येते, आवाज येतोय, वाजवत आहेत कोणतरी, काहीतरी चालू आहे. म्हणून मी आवाज म्यूट करून माझा व्हॉइस टाकलेला आहे याच्यामध्ये, नाही तर इकडे चेतन बोलतोय. <laughs> चला असो. अशा प्रकारे ते बघा बरण्या वगैरे भरपूर घासल्या मी. दोन दिवस माझं घासायचंच काम चालू होतं. बरण्या आहे ते कपडे वगैरे पण वाळत घातले धुवून स्वच्छ मस्तपैकी. इकडे हे बघा सर्व हे आर्टिफिशियल फुलं झाडं सर्वच धुवून वगैरे घेतले, पडदे वगैरे सर्व धुवून काढले, सर्व घरच स्वच्छ केलं माहिती आहे का. दिवसभर याच्यातच गेला आहे. आता रात्रीचे बघा अकरा वाजले तिकडे. आणि अशा प्रकारे तरी पण थोडं अजून बाकी आहे आणि उद्या अर्ध करणार सकाळी वगैरे असं करू. आता चेतनला म्हटलं बस झालं आता. आणि इकडे हे बघा ह्या साईडला पण धुवून वगैरे कपडे वगैरे सर्व घातलेले आहेत. हे बघा या साईडला असे. काय चालू आहे बघा तिचं. मी इकडे
अनामिका बघा कुठे आले बघा.
भांडी लावते ना, तर अनामिका इकडे येऊन बसली आहे.
हम्म. हे अनामिका काय कुठे चाललीस?
उतरा पिल्लू, उतरा पिल्लू, असे तर बंद करायचंय, असे तर बंद करायचे पिल्लू, अशा बंद करायचे शोनू.
बघा कुठे आले बघा. ममता इथे भांडी लावतोय आणि
आता बघ असे तर बंद केलं. ए आता बघा कशी इकडे चलो ये ये यो माझं पिल्लू. तू एवढं प्रेम करून अनामिका तरी कमीच वाटतं, एवढं प्रेम करून तरी सोनू कमीच वाटतं.
हम्म. अनामिका सोना.
म्हणजे सोनू सोनू होय, म्हणजे सोनू सोनू जा इथे जा, बसा बस. तर मंडळी इकडे बघा अशा प्रकारे आम्ही सर्व आता हे साफसफाई करतोय. हे बघा सर्व काढलंय जरा, हे बघा असं आता इकडचं जरा काढलंय पूर्ण, सगळं ठेवून झालंय. हे बघा सगळं तिकडचं, फक्त आता थोडंसं राहिलंय खालच्या साईडचं, ते आता करून घेतो आम्ही. आणि चेतनला हे बघा सुट्टी आहे, पण त्यांचं काहीतरी कामाला जायचं आहे चेतनला. तर हे बघा बाकी सर्व अर्ध सामान वगैरे लावलं इकडे. हे बघा अशा प्रकारे हे बघा घासले. कशा वाटतं आता बरण्या सांगा जरा मला मस्तपैकी. ह्याच्यामध्ये सर्व भरून ठेवायचं, डाळी वगैरे इकडे अशा. आणि हे सर्व आता हे सर्व आता भरून ठेवते, सर्व काढलं होतं ते. हे बघा अशा प्रकारे सर्व त्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि जरा चपात्या करून घेतल्यात हे बघा चेतनला चहा, आणि म्हटलं चपाती तरी खाऊन जाईल ना म्हणून हे बघा चपात्या करून ठेवल्यात जरा. आणि बाकीचं सर्व आवरतो. रात्री तरी हे बघा सर्व घासून पुसून सर्व ठेवलं मी. कधी सकाळ झाली कधी म्हणतात ना पहाट झाली, उजडलं काही कळत नाही आम्हाला. पण ते बघा तिकडे काहीतरी कार्यक्रम चालू आहे ते बघा विहारमध्ये. ते बघा अशा प्रकारे आता जरा मी पण घेते आवरून पटकन. चेतनला सांगते अंघोळीला जा काय.
हम्म, चालेल.
आणि अनामिकाला इकडे बसवलंय हे बघा इकडे, कारण ती काय मध्ये मध्ये येत होती ना, काही करायलाच देत नव्हती अनामिका. हे बघा अशा शिवून इकडे बसलंय आमचं. तर चला म्हणजे आता हाचा माझा ब्लॉग आहे ना तो इकडेच मी एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care, see you. आता भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय शोनू, बाय बाय.